कालच्या कवटे मंकाळमधील झालेल्या घटनेचा तपशील स्वतः आयाज मुल्ला यांनी आज ती केस मागे घेतली आणि त्यामध्ये ॲपिडेव्हिट घालून मध्ये म्हटलेला आहे की संजय काकांचा कुठलाही संबंध नाही त्या महाराणाची किंवा काय झालेल्या घटने गैरसमजतीनं झाला होता तेव्हा रोहित पाटील आणि त्यांचे काही सहकारी या केविलवाना राजकारणातली नवटंकी करून सहानुभूती घेण्याचा प्रयत्न जो करत होते तो पुन्हा एकदा उघडा पडला तोंडावर पडले आज मोर्चासाठी एवढ्या सगळ्या गावागावात निरोप दिले होते अतिशय थोडक्या माणसामध्ये त्यांना तो कार्यक्रम करावा लागला ही सकाळी अपुडेट घालून आल्यानंतर सुद्धा पुन्हा आयाज मुलांना बोलवलं गेलं आणि त्या ठिकाणी माझ्यावर टीकाटिकणी खोटे नाट्य आरोप करण्याचा जो त्यांनी केलेला प्रयत्न आहे त्याला उत्तर दोन दिवसामध्ये मी देतोय बाहेरगावी आलेला आहे आणि त्या सगळ्या गोष्टीचा खरपूस समाचार घेऊन ज्यांनी माझ्यावर काही खोटे नाटे आरोप केले त्यांना त्याचं उत्तर देईन या तासगाव कोटे विधानसभा विधानसभामधल्या लोकांनी ह्या सगळ्या बाजून नौटंकी करण्याची भूमिका यांची ओळखलेली आहे भावनेवर राजकारण करण्याची भूमिके भूमिका ओळखलेली आहे तेव्हा अशा परिस्थितीमध्ये हे सगळे धंदे इथून पुढच्या काळामध्ये आम्ही चालू देणार नाही हा या निमित्तानं मी इशारा देतो आहे